नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Marathi Malika lover या चॅनलचं यूट्यूबचं नाव आहे, नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की ही लीला प्रचंड संतापलेली असते, चिडलेली असते आणि टेन्शनमध्ये तर खूपच असते की मुंडावळ्या कुठंच भेटत नसते, त्यामुळे ती धडपडते, तिला कळत नाही आता मी करू तर काय, ह्या मुंडावळ्या भेटतील की नाही. आणि या ठिकाणी त्याच मुंडावळ्या पाहिजे असं लक्ष्मी या ठिकाणी बोलताना दिसते. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड टेन्शनमध्ये असते. शेवटी या ठिकाणी ती बाहेर जात असताना ओढणी त्याची कुठंतरी अडकते आणि वरती लाईटवाला तिला मारण्याचा प्रयत्न होता, तो लाईटचा बॉक्स टाकतो, परंतु ओढणी सुटल्याने ती बाहेर येते आणि थोडक्यात वाचते आणि खाली पडते, पण थोडंफार तिला लागते. सगळं उचलतात, तू ठीक आहे ना? आणि परत एजे पण विचारतो, नाही मी ठीक आहे, मला मुंडावळा शोधायला लवकर लवकर जाणार आहे, बघतो मी. आणि तिथे जाताना परत ती धडपडते, केळीच्या पानाला धडपडते, परंतु त्याच ठिकाणी एकदम वरती या सरस्वती दुर्गाने या ठिकाणी मुंडावळा लपलेला असतात, ते खाली पडतात आणि सगळ्यांना धक्का बसतो. स्पेशली एजेला इथे शंका येते की मुंडावळा एवढ्यावर गेलंच कशा, आणि त्याला डाऊट येतो. परंतु ही लीला मात्र खूप खुश होते. मुंडावळा हातात घेऊन तिला समजतात की ह्या त्याच मुंडावळा आहे. सगळेजण इथे खूप खुश होतात. फायनली मुंडावळा भेटलेल्या असतात आणि या लीलाला खूप समाधान वाटलेलं असतं आणि नक्की आता काही अडचण येणार नाही असं बोलतं. परंतु एजेला मात्र इथे शंका असते की या मुंडावळा एवढ्या एवढं गेलंच कशा, पण तो या ठिकाणी काय बोलत नाही. त्यानंतर मग सगळेजण खूप खुश होतात आणि लगेच चला आता आपण हळदीच्या तयारीला लागूया, आपल्याला हळद करायची असं या ठिकाणी आपल्याला विचार करताना दिसत नाही. हळदीचं खूप छान आणि जंगी या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम होताना दिसतोय. खूप म्युझिक वगैरे सगळ्या गोष्टी इथे होताना दिसतात. परंतु मारण्याची ज्या व्यक्तीला सुपारी दिली असते त्याला मात्र तो माणूस भडकतो, तुलाही काम सांगितलं तिला मारायचं, अजून ती जिवंत आहे, तू मारू कशी शकलं? तेव्हा हा प्रयत्न फसला, पण तुम्ही काळजी करू नका, तिला मी संपवणार, माझा प्रयत्न यशस्वी होणार आणि लीलाचा लगेच मी जीव घेणार, तुम्ही काळजी करू नका असं तो बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. हळदीचा कार्यक्रम जोमात चालू असतो. रेवती वगैरे चांगल्या हळदीने भरलेली असते. ते नवरा पण या ठिकाणी होणारा भरलेला असतो. परंतु या ठिकाणी या लीलाला काही करून एजेला हळद लावायची असते, परंतु त्या ठिकाणी आजी वगैरे सगळं तिकडं असतात आणि या ठिकाणी हळद त्याच्यासमोर लावण्याचा प्रयत्न करते, पण हा एजे स्वतःला हळद लावून घेत नाही. मला इंटरेस्ट नाही, मला हळद लावायची नाही असं ते बोलताना डायरेक्ट दिसते आणि तो पळ काढताना लीलासमोर दिसतोय. पण लीला या ठिकाणी खूप प्रयत्न करते तिला हळद लावण्याचा. त्यानंतर एका रूममध्ये जातात आणि ही तिला हळद लावण्याचा प्रयत्न करते, पण हा हळद लावूनच घेत नाही. आणि त्यानंतर ते या ठिकाणी तिच्या नकळत हळद लावताना सुद्धा दिसत. त्यानंतर ती त्याचा हात आणि ह्याचा हात जोडताना दिसते. तर एजे हे तिथे मॅच झालेलं असतं. म्हणजे ही लीला बोलते, मला खरं सांगा, तुम्हीच माझ्या घरी रात्री अपरात्री आल्याने ही मेहंदी काढली आणि हे मॅच झाले, तुम्हीच काढले होते, खरं सांगा, खरंच तुमचं माझ्यावर प्रेम आहे. आणि परत रोमॅन्टिक या ठिकाणी गप्पा होताना दिसत आहेत. तो एजे मान्यच करत नाही, नाहीच बोलतो याआधी. आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने खूप बोलल्यानंतर फायनली हा कन्व्हिन्स करतो, हो मीच केले. आणि नंतर या शेवटी लीलाला समजलं असतं की हे पण आमच्या प्रेमात आहे आणि आमची लव्ह स्टोरी चालू व्हावी, आमचं प्रेम व्हावं असं ही लीलाची खूप दिवसांपासून महिन्यांपासून इच्छा होती. फायनली ती आता पूर्ण होत असल्याने ते खूप खुश होते. फायनली मलाही प्रेम झालं आणि त्यांनाही ते प्रेम होते. आणि त्यानंतर हा मग खूप रोमॅन्टिक समोर होता आणि त्याच्या गालाला जी या ठिकाणी हळद लीलाने लावली असते तेच गालाची हळद घेऊन तो या ठिकाणी लीला लावताना दिसतो आणि खूप छानपैकी रोमॅन्टिक गप्पा या ठिकाणी दोघं करताना दिसतात आणि एकमेकांच्या आनंदात सामीलसुद्धा होताना दिसतात. परंतु यानंतर रात्र ह्या सगळ्या गोष्टींची लीला विचार करत असते. तिला जे हवं होतं फायनल ते होत असतं. हे जे त्यांच्या प्रेमात पडले असतात, आमची एक लव्ह स्टोरी व्हावी, ती सुरुवात व्हावी ही तिची इच्छा असते. त्याच इथे एकटीच रोमॅन्स करत असते, डान्स करत असते, खूप आनंदात एवढे असते की नाचत असते आणि खूप सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. एजेने ज्या काही गोष्टी केल्यात ते मेहंदीचा असो बाकीच्या गोष्टी म्हणून त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला आहे आणि एकटीच गाला लागायला हसत खूप हसताना आणि आनंदात दिसते. आणि त्याच ठिकाणी मग ती रात्री झोपताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि इथे ही सरस्वती आणि लक्ष्मी खूप टेन्शनमध्ये राहतात. आपण कुठलाही प्रयत्न कोणत्याही गोष्टीमध्ये सामील झालो तर ते यशस्वी पडतं, त्यामुळे डोळे शोधून काढले आहे. बाकीचे आपण मेहंदीचं सगळ्या गोष्टी प्रयत्न केले पण तेही यशस्वी झाले नाही. प्रत्येक वेळेस ही लीला जिंकते आणि दुर्गाबाईंनी पण आपल्यावर खूप चिडल्यात. ते आता प्रत्येक गोष्टीत त्यांच्या आपल्याला सामीलच करून घेत नाही, आपल्याला कळत नाही काय करावं, या लीलाला कसा धडा शिकवायचा आपल्याला कळतच नाही आहे. आणि दुर्गावहिनी पण आपल्यावर प्रचंड चिडलेल्या असतील. तेव्हा मग ते बोलते, आता आपण काम करूया, आपण दुर्गावहिनीकडे जाऊ, एकदम आपण सॉरी बोलूया त्यांच्याकडं आणि ते आपल्याला घेतील आणि आपण एकच टीम आहेत, आपण म्हणूया तुम्ही आम्हाला तुमच्या प्लॅनमध्ये सामील करून घ्या, हा असंच करूया. असं ते बोलून तिच्याकडे जाताना दिसतं. दुर्गावहिनी ऐका, मला तुमच्याशी बोलायचं आहे, पण हे काय बोलाय तयारच नाही. मग हे बाजूला होते, प्लीज ऐका ना माझं. तेव्हा मी तुमचं काही ऐकणार नाही, तुम्ही प्रत्येक वेळेस काही ना काही प्लॅन करतात, तोंडावर आपटते. तेव्हा हो बोलते, आम्ही प्लॅन केला आणि तोंडावर आपटले, सॉरी, पण आपण एक टीम आहोत ना, तुमच्या प्लॅनमध्ये आम्हाला सामील करून घ्या, आमची विनंती आहे, प्लीज तुम्ही ऐका ना माझं. तेव्हा नाही, आता मी तुम्हाला तुमच्या प्लॅनमध्ये सामीलच करून घेणार नाही असं डायरेक्ट बोलते. तुम्ही प्रत्येक वेळेस गोंधळ घाला, आता जे काही करते ते मीच करायचं असं बोलून ती तिथून निघून जाताना दिसते. परंतु सरस्वती लक्ष्मीच्या लक्षात की हे नाही म्हटले पण काही ना काही याच्या मनात चाललंय, याच्या प्लॅन आहे, म्हणजे तिने काहीतरी प्लॅन केला आहे या लीलाला धडवण्या शिकवण्यासाठी. आता आपण फक्त तो काय प्लॅन ना तो जाणून घ्यायचा आणि त्या प्लॅनमध्ये सहभागी व्हायचं, हेच आपण करू शकतो. हा प्लॅन बेस्ट आहे, आपण असंच करूया असं बोलून आपण मिशन दुर्गावाहिनीचा प्लॅन काय ते बघूया असं बोलताना दिसताना इथे ही लीला पण खूप खुश असते. या ठिकाणी शेवटी आपली लव्ह स्टोरी असं हा या ठिकाणी आपल्याला हे जे बोलला असतो आणि फायनल यांचे प्रेम तिने कबूल केलं असतं, त्यामुळे लीलाही खूप खुश असते. परंतु या लीलेला मारण्याची ज्याला सुपारी दिली असते त्याच्यावर मात्र हा भडकलेला असतो एकजण, ज्याने सुपारी दिली असते तो तुला एक काम सांगितलं तेही धड जमत नाही, तू काहीही कर, त्या लीलाला चाकू गोपस मार नाही तर काही कर, पण ती मेली पाहिजे असं तो बोलून या ठिकाणी प्रचंड संतापताना त्याच्यावर दिसतो. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मी लवकर लवकर माझं काम करेल, माझं काम चोख असतं, लीला लवकरच या देवाघरी गेली असेल असं तो या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. आणि येणाऱ्या भागामध्ये पण ही दुर्गा त्याच्या भावासाठी सैरा घेऊन येतो आणि माझी खूप इच्छा होती हे सगळं तू करावं, तू घालावं, लहानपणापासून इच्छा होती, तो सैरा घालताना दिसतोय. तिच्या याच्या मागून काहीतरी डाव असतो, काय प्लॅन असतो हे आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. त्याच्यामुळे अशाच मालिकेचे नवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी माझे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.